माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये दारूच्या नशेमध्ये एका तरुणानं तीक्ष्ण असलेल्या पत्र्याच्या सहाय्यानं स्वतःचा गळा कापून घेण्याचा प्रयत्न केला. शहरामधील गांधीनगर भाग सहामध्ये गुरुवारी ही धक्कादायक घटना उघडकीस आली. जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून राजू सहदेव गायकवाड, वय वर्ष बत्तीस, राहणार गांधीनगर भाग सहा, solapur असे जखमी तरुणाचे नाव आहे. यातील जखमी तरुणाने बुधवारी रात्री दारू प्राशन केली होती. गुरुवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्याने नशेमध्येच घरामध्ये असलेल्या तीक्ष्ण पत्राच्या साहाय्यानं स्वतःचा गळा कापून घेण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये त्याच्या गळ्याला जखम झाली असून रक्तबंबाळ झाल्यानं त्याचा भाऊ लखन गायकवाड यांनी तातडीने वाहन करून सकाळी सहा वीसच्या सुमारास सोलापुरातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले असून त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. तो शुद्धीवर असल्याचे सांगण्यात आले असून असे कृत्य करण्यामागे नेमके कारण काय याचा पोलीस शोध घेत आहेत व या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.